बघा, Pआणि Qहे दोघे अनुक्रमे एक काम अठ्ठावीस दिवसात व पस्तीस दिवसात पूर्ण करतात. पी पासून काम करण्यास सुरुवात करून ते एका दिवशी एक जण असे पर्याय दिवशी काम करतात. तर अशा पद्धतीने संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागतील? काळ, काम, वेग घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या घटकावर गणित विचारले जातात लेकरांनो, प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारोंच्या संख्येने प्रश्न उपलब्ध आहेत सरावासाठी. प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या माऊलीच्या अनुग्रहामुळं ही माऊलीची सेवा. पुढे चला, हा प्रश्न सोडवत असताना इथं P आणि Q एक काम अनुक्रमे अठ्ठावीस आणि पस्तीस दिवसात पूर्ण करतात. मग इथं अठ्ठावीस आणि पस्तीस मांडा. लक्ष द्या, पी काम अठ्ठावीस दिवसात करतो तर क्यू हा ते काम पस्तीस दिवसात करतो. हा पी आणि हा क्यू, लक्ष द्या. मग ते करत असलेल्या त्या कामाचे एकूण भाग भाग किती ठरतात हा प्रश्न मोक्याचा. इथं अठ्ठावीसचे जर समजा आम्ही अवयव पाडलेले क्रम तर कसे पडतात? चार सात अठ्ठावीस. लक्ष द्या, परत चारचे पडतात सर, म्हणजे समजा दोन गुणिला दोन गुणिला सात. इथं पस्तीसचे जर अवयव पाडले समजा आम्ही तर कसे पडतात हो? पाच गुणिला सात. ह्या दोन्ही मूळ संख्या आहेत, इथं ही मूळ संख्या. मग लसावी आम्ही इथं काढा, असं इथं आम्ही काय काढणं कर्म प्राप्त आहे तर लसावी काढणं आहे. मग इथं मसावी कशाला लिहिला असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल लेकरांनो.
प्रथमतः मसावी काढल्याशिवाय लसावी परत उत्तर पावलं टाकल्या जात नाहीत. सारखा असलेलं पद सात आणि सात, याचा अर्थ इथं मसावी किती आहे? सात. दोन इथं आहेत इथं नाहीत, पाच इथं आहेत इथं नाहीत, म्हणजे मसावी सात आहे. आता लसावी काढत असताना हा मसावी प्रथमतः इथं मांडा. सात प्रत्येकी एक वेळा पाळलेल्या अवयवांमध्ये प्रत्येकी एक वेळा आले म्हणून इथं एक वेळा आम्ही मांडले. सात इथं सुद्धा एक वेळा, सात इथं सुद्धा एक वेळा, म्हणजे दर्शवल्या दोन्ही संख्यांच्या मूळ अवयवामध्ये सात प्रत्येकी एक वेळा आले म्हणून मसावीमध्ये एकदा ते मांडायचे असतात. आता हा मसावी आणि उरलेले पद दोन दोन इथं आणि इथं पाच, हा संपूर्ण गुणाकार सात दोन्ही चौदा, दोन्ही अठ्ठावीस, परत गुणीला पाच, हा गुणाकार आठ पंचेचाळीस शून्य चार चार पाच दोन्ही दहा चार चौदा, एकशे चाळीस भाग हे काम, एकूण काम. याचा अर्थ असा एकूण काम किती हो तर एकशे चाळीस भाग लेकरांनो. आता पुढे चला, पी आणि क्यूच पी आणि क्यूच प्रतिदिन कार्य काय बाबा, हा एक प्रश्न. प्रतिदिन कार्य काय हा एक प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. पीचं प्रतिदिन कार्य काय? आलेला लसावी भागीला अठ्ठावीस. गोष्टी लक्षात घ्या, पाच आठ चाळीस, चार पाच दोन दहा चार चौदा, भाग पाच न जातो, म्हणजे प्रत्येक दिवसाला पाच भाग याप्रमाणे हा पी काम करतो. क्यूचं प्रतिदिन काम काय बाबा? कामाचे एकूण भाग चाळीस आणि भागीला पस्तीस, हा भाग चार न जाईल. चार पंचवीस दोन, चार त्रि बारा दोन चौदा. म्हणजे आता मला सांगा, याचा अर्थ एका दिवसाला पी पाच भाग एवढं काम करतो, एका दिवसाला क्यू चार भाग एवढं काम करतो. आता हे दोघ जण गणितामध्ये काही नागमोडी वळणाचे शब्द प्रयोग करून परीक्षार्थ्यांची मन गोंधळवण्याचं काम स्पर्धा करत आली, करत राहील. इथं गणित म्हणते की पी पासून काम सुरुवात करून ते काम एका दिवशी एक जण असे पर्याय दिवशी काम करतात, म्हणजे एका आड एक दिवस याप्रमाणे ते काम करत आहेत, काम करण्याची पद्धत अवलंबत आहेत. एक दिवस पी आला, दुसऱ्या दिवशी पी कामावर येणार नाही, क्यू येईल. त्याच्यानंतरच्या दिवशी पी येईल, क्यू येणार नाही. म्हणजे एका दिवशी फक्त एकच जण कामावर. म्हणजे त्या दोघांचं दोन दिवसाचं लक्षात घ्या, दोघांचं दोन दिवसाचं काम किती हा आम्ही इथं प्रश्न मनाशी विचारला पाहिजे. दोघांचं दोन दिवसाचं काम, एक दिवस पी आला, दुसऱ्या दिवशी क्यू येणार, एका दिवशी एक जण याप्रमाणे ते काम करत आहेत. म्हणजे दोघांचं दोन दिवसाचं काम बरोबर आहे ना, किती तर ती ही बेरीज करायची नऊ भाग. मात्र हे नऊ भाग म्हणजे दोन दिवसाच्या एका चक्राचं काम, दोन दिवसाच्या एका चक्राचं काम आहे. दोन दिवसाच्या एका चक्राचं काम नऊ भाग आहे. आता ते काम किती दिवस किती दिवसात पूर्ण होईल किंवा अशा पद्धतीने संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागतील लेकरांनो? कामाचे एकूण भाग म्हणजे हा लसावी इथं मांडा आणि दोन दिवसाचं एक चक्र, या एका चक्रामध्ये ते काम करत आहेत नऊ भाग. आता हे नऊ ना असा भाग द्या, नऊ एक नऊ सर, पाच बाकी, हे शून्य आलं खाली सर. आता नवा पाचशे पंचेचाळीस, परत पाच बाकी, म्हणजे कामाचे पाच भाग ही काय आहे? बाकी आहे. भागाकाराच्या रूपात पंधरा चक्र सापडले, इथं पंधरा चक्र सापडले. एक चक्र म्हणजे दोन दिवस आहेत, एक चक्र बराबर दोन दिवस आहेत, म्हणून गुणीला दोन घेतले वाघसरनं. हा गुणाकार तीस दिवस आणि परत पाच भाग काम बाकी उरलं. एक चक्र म्हणजे पीचं काम झालं, क्यूचं काम झालं. आता कोण कामावर येणार हो? पी येणार. मग पीचं प्रतिदिन काम काय आहे? पाच भाग. म्हणजे उरलेल्या कामासाठी लागलेला एक दिवस म्हणजे पीचं पाच भाग काम. तुमच्या गणित लक्षात येत असावं. मग ही जर बेरीज केली लेकरांनो, तीस आणि एक एकतीस दिवस लागतील हो त्या कामाला पूर्ण करण्यासाठी दोघांना. अशा पद्धतीनं म्हणजे आळीपाळी काम केलं, एक आड एक, म्हणजे एक दिवस पी एक दिवस क्यू. या सांगितल्या मेथड प्रमाणे जर त्यांनी काम केलं तर ते काम संपूर्ण पूर्ण करण्यासाठी एकतीस दिवस एवढा अवधी लागेल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके.